हॅलो गाईज, आज आपण पाहू शकता दुसऱ्या ब्लॉगसाठी आपण नदीला चालू आहे मासे पकडायला आणि आपण खाली बघू किती मासे लागतात ते आपल्याला. हॅलो गाईज, आपण आता सध्या नदीला आत्ता एवढ्यात पोहोचलो आणि आपण पाहू आपल्याला किती मासे लागतात ते. आता आपण सड्या टाकून दिल्या आहे ती आणि बघू आपल्याला मासे लागतात की नाही ते. हॅलो गाईज, इथे आपल्याला मासे नाही राहू लागले, त्याच्यामुळे आता आपण भंडारदऱ्याला जाणार आहे आणि भंडारदऱ्याचा व्ह्यू आणि तिथे मासे लागतात की नाही ते आपण तिकडेच गेल्यावरती पाहू आता.
लागले का पाहू दे.
हॅलो गाईज, आता तुम्ही पाहू शकता आपण भंडारदऱ्याला चालू आहे मासे पकडण्यासाठी.
10 पोरांमधून
हॅलो गाईज, आपण आता तुम्ही पाहू शकता आपण रंध्याला आलो आहे. 3 किलोमीटर लांब आपण रंध्याला पोहोचलो आहे. आपण लवकरात लवकर भंडारदऱ्याला पोहोचू. तुम्ही पाहू शकता भंडारदरा दिसत आहे. थोडंच वेळात भंडारदऱ्याला पोहोचणार आहे. तुम्हाला भंडारदरा दिसत असेल आता. इथे खूप झाड आहे, त्याच्यामुळे भंडारदरा एवढी दिसून नाही राहिला. थोडे अजून जवळ गेले की दाखवतो तुम्हाला. तुम्ही पाहू शकता इथला व्ह्यू नजारा.
दूर दाखवते, दूर दाखव. ना दाखव.
आणि आपण भंडारदऱ्याला पोहोचलो. तुम्ही पाहू शकता भंडारदरा किती भरलाय ते, 100% भरलाय. आणि आपण इकडे वर जाणार आहे मासे पकडायला. हॅलो गाईज, आताच आम्ही पोहोचलो आणि आम्ही इथून आता पाय पाय जाणार आहे.
धरून चालू आहे इथं.
आपण इथे खाली जाणार आहे.
बघा आम्ही चाललो आहे.
ओ चलो चले चले.
आम्ही पोहोचलो आता भंडारदऱ्याला मासे पकडण्यासाठी. 15 किलोमीटर प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहे. आता बघू आपण किती मासे पकडतो ते.
नार.
इथे आपण मासे पकडणार आहे.
खाद्य लावायचं.
आता आम्ही खाद्य लावणार आहे आणि या पाण्यात टाकणार आहे. बघू आपल्याला किती मासे लागतात ते. पाणी पण येऊ राहिले. तर बघू आपल्याला केवढे मोठे मासे लागतात ते. आता तुम्ही पाहू शकता आपण सळी काढली आहे आणि आता आपण ती पाण्यात फेकणार आहे. बघू बरं आपल्याला केवढा मोठा मासा लागतो ते. आपण पाण्यात टाकली आता सळी आपली. आपण बघू मासा लागतो की नाही ते. आताच तुम्ही पाहू शकता आपण एक चिलापी पकडली. अजून बघू किती चिलाप्या पकडतो ते. इकडे बघू शकता चिलापी पकडली एवढी. दुसरी पण आपण चिलापी पकडली आहे आणि तुम्ही पाहू शकता तिसरी पण चिलापी पकडली आम्ही.
अरे ते गळे बघ रे आपण.
आता तुम्ही पाहू शकता चिलापी ओढू राहिली आणि ती ओढली तुम्ही पाहू शकता. आणि बघू आपण अजून किती मासे पकडतो ते. तुम्ही पाहू शकता दादानी पण 2 चिलाप्या पकडलेत.
ओय ओय पळा लागली.
आणि आता तुम्ही पाहू शकता खूपच अंधार पडत चाललेला आहे, त्याच्यामुळे आता आपण घरी जाणार आहोत. आणि आपण एवढे मासे पकडले तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब आणि लाईक शेअर करून टाका. धन्यवाद.